काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते खासदार राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणात झालेले घोटाळे उजेडात आणले आहे. भाजपा व निवडणूक आयोगाने मतांची चोरी केली असून त्यांचा भांडाफोड केला आहे. तरीसुद्धा निवडणूक आयोग डिजिटल डेटा व उत्तर देण्यास टाळाटाळ करत असून उलट निवडणूक आयोगाऐवजी भाजपाचेच नेते त्यांचे प्रतिनिधित्व करून उत्तरे देत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर मोर्शी शहर व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने स्थानिक जयस्तंभ चौक येथे मतदार चोर, खुर्ची चोर अशा प्रकारच्या नारेबाजी व प्रचंड घोषणाबाजी करत सरकारचा व निवडणूक आयोगाचा निषेध करण्याचा करण्यात आला. याप्रसंगी मोर्शी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रमेश काळे, शहराध्यक्ष भूषण को कोकाटे, मिलिंद कांबळे, तालुकाध्यक्ष अनु जाती सेल सागर ठाकरे, राजू साठवणे, माजी नगरसेवक केशव पांडे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.